Shree Swami Samarth. मित्रांनो, आजची ही गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे ती खूपच ज्ञानवर्धक आहे. जे लोक ही गोष्ट पूर्ण मनापासून ऐकतात त्यांच्या घरात कधीही वाद निर्माण होत नाही. त्यांच्या घरात नेहमीच सुख आणि शांतता नांदत असते. तिथे माता लक्ष्मीचा सतत वास असतो. तुम्ही ऐकले असेल की ज्या घरात रोज भांडण आणि वादविवाद होतात तिथे कधीच भरभराट होत नाही. अशा घरात माता लक्ष्मीचा वास नसतो. पण ज्या घरात सुख शांतता असते तिथे सुख समृद्धी येते आणि माता लक्ष्मीचा वास तिथेच असतो. ही गोष्ट ऐकल्यानंतर आपल्याला समजेल की आपण घरात भांडण तंटा का करू नये आणि ज्या घरात भांडण तंटे होतात ते थांबवण्यासाठी काय करावे. घरात सुख शांती असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जिथे सुख शांती असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. पण जिथे वाद आणि तंटे होतात तिथे माता लक्ष्मीचा वास नसतो, तर दुःख आणि दारिद्र्याचा वास असतो. जर तुम्ही ही गोष्ट पूर्ण ऐकली तर ही गोष्ट तुमच्या आयुष्यात खूप मोठा धडा देईल. ही खूपच ज्ञानवर्धक गोष्ट आहे, नक्की ऐका. ही एका मोर आणि मोरनीची गोष्ट आहे. यापूर्वी तुम्ही आमच्या गोष्टी ठरवून जाल त्याआधी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गोष्ट सुरू करूया. एका जंगलात एक मोर आणि मोरनी राहत होते. मोर आणि मोरनी खूप आनंदाने जंगलात राहत होते. एके दिवशी मोरनी मोराला म्हणते, प्रिय, आपण इथून निघून जावे. आपण तिथे जाऊ जिथे आपले समाजातील लोक राहतात. खूप सारे मोर आणि मोरनी जिथे राहतात आपल्यालाही तिथे जायला हवे. मोर मोरनीला म्हणतो, प्रिये, जर आपण तिथे गेलो तर रोज वादविवाद होतील. आपण दोघं इथे जंगलात किती शांततेत राहतो, तिथे जाण्याची काय गरज आहे? पण मोरनी हट्ट धरते. मोर मोरनीच्या हट्टापुढे झुकतो. ते दोघं उडून एका नगरीत पोहोचतात. त्या नगरीचा राजा प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या भाषेचा उत्तम ज्ञाता होता. राजाने करावशास्त्राचे अध्ययन केले होते. करावशास्त्र म्हणजे प्राणी आणि पक्ष्यांच्या भाषेचे ज्ञान. तो राजा सर्व प्रकारच्या प्राण्यांच्या आणि पक्ष्यांच्या भाषेला आणि प्रत्येक सजीवाच्या आवाजाला उत्तम प्रकारे समजू शकत होता. ते दोघं मोर आणि मोरनी त्या नगरीत पोहोचतात. एके दिवशी राजा आपल्या राणीस म्हणतो, हे राणी, मला खूप भूक लागली आहे, तुम्ही मला जेवण द्या. राजाची राणी 36 प्रकारचे अन्न बनवून एका हातात पाण्याचा तांब्या आणि दुसऱ्या हातात अन्नाची ताटली घेऊन राजाकडे येते. राणीने अन्नाची ताटली राजासमोर ठेवल्यावर एक तांदळाचा तुकडा खाली पडतो. तिथे काही मुंग्या फिरत होत्या. त्याचवेळी एक मुंगी तांदळाचा तुकडा घेऊन निघून जाते. राजा बसून ती घटना पाहत होता. त्या मुंगीच्या जवळच लगेच एक मोठा मुंगळा येतो आणि म्हणतो, प्रिये, हा तांदळाचा तुकडा मला दे आणि तू पुन्हा राजाच्या ताटलीतून दुसरा तांदळाचा तुकडा घेऊन ये. त्यांचे बोलणे राजा पूर्णपणे ऐकत होता, कारण राजा प्रत्येक प्राणी, पक्षी यांच्या भाषेला समजू शकत होता. राजा तिथेच बसून राहतो. मुंगळा मुंगीला म्हणतो, तू जा, राजाला काहीही कळणार नाही. मुंगी जाण्याचा प्रयत्न करते, पण अर्ध्या वाटेतून परत येते आणि मुंगळ्याला म्हणते, नाही, मी नाही जाणार. कदाचित राजाला कळेल आणि राजा मला मारेल. राजा हे सगळं पाहत होता. मुंगळ्याला समजलं की राजा त्यांचे बोलणे ऐकत आहे. तो म्हणतो, असं वाटतंय राजाने आपले बोलणे ऐकले आहे, यामुळेच तो आपल्याकडे बघत आहे. मुंगळा मुंगीला म्हणतो, जर राजाने आपले बोलणे ऐकले आणि त्याने हे कुणाला सांगितले तर तो याक्षणी दगडाचा बनून जाईल. राजा त्यांच्या बोलण्याला ऐकतो आणि समजतो. तो हसू लागतो. जसेच राजाला हसू येते, राणी स्वयंपाकघरातून बाहेर येते. ती राजाला हसताना पाहते. राणी विचार करते की कदाचित तिच्याकडून काही चूक झाली आहे म्हणून राजा हसत आहे. राणी राजाकडे जाते आणि म्हणते, हे महाराज, माझ्याकडून काही पाप झालं आहे का? माझ्याकडून काही चुकटले झाली आहे का की आपण इतक्या जोरात हसत आहात? राजा म्हणतो, नाही, अशी काही गोष्ट नाही, मला सहजच हसू आलं. राणी हट्ट धरते आणि म्हणते, तुम्हाला मला सांगावं लागेल की तुम्ही का हसत होतात. राजा वारंवार नकार देतो, कारण त्याला माहीत होतं की मुंगीने सांगितलं होतं की जर त्याने त्यांचं बोलणं कुणाला सांगितलं तर तो दगडाचा होईल. हाच तो कारण होता की राजा ही गोष्ट राणीला सांगू इच्छित नव्हता. पण राणी वारंवार हट्ट धरते आणि म्हणते, तुम्हाला मला सांगावंच लागेल की तुम्ही का हसत होतात. जर तुम्ही माझ्यावर खरं प्रेम करता, जर तुम्ही मला आपलंसं मानता, तर तुम्हाला हे सांगावंच लागेल की तुम्ही का हसत होतात. राजा आता धर्मसंकटात सापडतो. राजा विचार करतो, जर मी ही गोष्ट राणीला सांगितली तर मी दगडाचा होईन आणि जर सांगितली नाही तर राणीचा विश्वास संपेल. राणी खूप हट्ट धरते. म्हणतात ना, प्रिया हट्ट आणि बालहट्ट खूप तगडे असते. या दोन्ही हट्टापासून नेहमी दूर राहावं. राणीच्या प्रिया हट्टासमोर राजाला झुकावं लागतं. राजा राणीला म्हणतो, ठीक आहे, जर मी तुम्हाला सांगितलं तर नंतर तुम्हाला पश्चात्ताप होईल. राणी म्हणते, आत्ताच तुम्ही म्हणत होतात की काही गोष्ट नाही आणि आता तुम्ही म्हणताय की मला पश्चात्ताप होईल. नक्कीच काही मोठी गोष्ट आहे. आणि राणी आणखी जास्त हट्ट धरते. तेव्हा राजा म्हणतो, ठीक आहे, जर तुम्ही ऐकत नाही तर चला, मी तुम्हाला ही गोष्ट जंगलात सांगतो. राजा आणि राणी रथात बसून जंगलाकडे निघून जातात. जसेच ते घनदाट जंगलात पोहोचतात, राजा सर्व गोष्ट राणीला सांगायला लागतो. जसे जसे राजा थोडी थोडी गोष्ट राणीला सांगतो, तसे तसे तो हळूहळू दगडाचा होऊ लागतो. जसे राजाने अर्धी गोष्ट राणीला सांगितली, तो अर्धा दगडाचा झाला. राजा मग राणीला म्हणतो, हे राणी, मी हळूहळू दगडाचा होत आहे, तुम्हाला नंतर खूप पश्चात्ताप होईल. राणी म्हणते, हे महाराज, थोडीशी गोष्ट शिल्लक आहे, तीही तुम्ही सांगून टाका. राजा पूर्ण गोष्ट सांगतो आणि पूर्ण दगडाचा होतो.
राणीच्या हट्टामुळे राजा पूर्णतः दगडाचा बनतो. राणी रडायला लागते आणि त्या दगडाला हलवण्याचा प्रयत्न करते, पण वजन दगड कसा हलणार? राजा खूपच जड होता. राजा दगडाचा होतो आणि तिकडे राणी डोकं आपटत रडते, छाती पीटते आणि विलाप करते. ती एखाद्या प्राणी किंवा जीवाला मदतीसाठी हाक मारते. या सगळ्या घटना मोर आणि मोरनी त्यांच्या डोळ्यांनी पाहत होते. राणीचा विलाप पाहून मोर आणि मोरनीला दया येते. मोर मोरनीला म्हणतो, हेच होतं प्रिया हट्ट. आपल्या याच प्रीता हट्टमुळे आपण त्या जंगलात किती आनंदाने राहत होतो आणि इथे आलो. मोरनी मोराला म्हणते, प्रिय, ही राणी खूप दुःखी आहे. आपल्याला तिची मदत करायला हवी. ती खूप विलाप करत आहे. तिची जास्त मदत आपल्याला करता येणार नाही, पण किमान तिला धीर तरी देता येईल, म्हणजे तिला विश्वास तरी देता येईल. हीच गोष्ट विचारून मोर आणि मोरनी राणीला म्हणतात, राणी साहिबा, जे झालं ते चूक झालं, पण तुम्ही थोडं धीर धरा, स्वतःला थोडं सांभाळा. तुमच्या मागे पूर्ण राज्य आहे. राजा तर दगडाचा झाला आहे, आता तुम्हालाच तुमचं राज्य सांभाळावं लागेल. राणी मोर आणि मोरनीचे बोलणे ऐकल्यानंतर म्हणते, भाऊ मोर आणि मोरनी, मी स्वतःला कसं सांभाळू? आता तर माझं आयुष्यच उद्ध्वस्त झालं आहे, कारण माझे पती परमेश्वर दगडाचे झाले आहेत. आता मी काय करू? राणीचे हे बोल ऐकून मोरनीच्या तोंडून निघून जातं, राजा दगडाचा कसा झाला? राजा तर माणूस होता, चांगला आणि तंदुरुस्त होता, पण तो दगडाचा कसा झाला? राणी तीच गोष्ट सांगायला लागते जी राजाने मुंगीविषयी तिला सांगितली होती. राणी तीच गोष्ट मोर आणि मोरनीला सांगते आणि तीही हळूहळू दगडाची बनते. जेव्हा राणी दगडाची होते आणि राजा तर आधीच दगडाचा झालेला असतो, तेव्हा दोघंही दगडाचे होतात. तिकडे मोर आणि मोरनी चिंतेत पडतात. दोघं खूप दुःखी होतात. मोर मोरनीला म्हणतो, आपल्यावरही संकट येऊ शकतं, कारण राजा देखील त्या मुंगीच्या गोष्टीमुळे दगडाचा झाला आणि राणीही त्या गोष्टीमुळे दगडाची झाली. तुम्ही स्त्रिया, तुम्हालाही कोणती गोष्ट लपवता येत नाही. मोरनी म्हणते, पियाजी, आपण इथून दूर निघून जावं का? मोर म्हणतो, अगं मूर्ख, दूर जाण्याने काय उपयोग होईल? हे संकट तर पृथ्वीच्या कोणत्याही कोपऱ्यात आपला पाठलाग सोडणार नाही. हे संकट नेहमीच आपल्या डोक्यावर येत राहील. जर नकळत आपण या गोष्टीबद्दल बोललो तर आपणही दगडाचे होऊ. या चिंतेत मोर आणि मोरनी खूपच दुःखी होतात. ते रात्रंदिवस याच ताणाखाली राहतात. ते ना जेवण करतात ना शांत झोप घेतात. सतत हाच विचार करतात की ही गोष्ट त्यांच्या तोंडून नकळत बाहेर जाऊ नये. मोर विचार करतो, जर मी सगळ्या मुंग्यांना संपवून टाकलं तर हे संकट संपेल, कारण हे सगळं तर मुंग्यांमुळेच झालं आहे. मोर मोरनीला म्हणतो, प्रिये, जर आपण सृष्टीतील सगळ्या मुंग्यांना संपवून टाकलं तर हे संकट संपेल. मोर आणि मोरनी या गोष्टीला तयार होतात आणि सगळ्या मुंग्यांना मारून खायला सुरुवात करतात.
मोर आणि मोरणीचा इतका धाक होतो की सगळ्या मुंग्या घाबरून मातीमध्ये बिळं खोदून लपून बसतात. मोर आणि मोरनी अशी खबरदारी घेत असतात की त्यांना जिथे कुठे मुंगी दिसते तिथेच ती पकडून टाकतात. मोर आणि मोरणीच्या भीतीमुळे कोणतीही मुंगी बाहेर पडत नव्हती. सगळ्या मुंग्यांनी जमिनीखाली बिळं बनवली आणि तिथेच राहायला लागल्या. खूप दिवस गेले आणि मुंग्यांना भुकेने त्रास होऊ लागला, कारण बिळात अन्न मिळत नाही. अन्न तर बाहेरच मिळतं. जेव्हा अन्न शोधण्यासाठी मुंगी बाहेर पडते तेव्हा मोर तिला पकडून मारतो. एक मुंगी आणि एक मुंगा बिळामध्ये उपासमारीने व्याकुळ होऊन श्री हरी विष्णूंचं जोरदार भजन करू लागतात. भक्तीत इतके तल्लीन होतात की त्यांना आपलं स्थानही कळत नाही. ते गहन तपश्चर्येमध्ये मग्न होतात. शेवटी भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट होतात. विष्णू म्हणतात, मुंगी आणि मुंगा, तुम्ही जे मागू इच्छिता ते मागा. आम्ही तुमच्या भक्तीने प्रसन्न आहोत. मुंगी आणि मुंगा खूप दिवसांपासून भुकेले होते, तहानेने व्याकुळ होते. त्यांनी म्हणलं, हे प्रभू, जर तुम्ही आम्हाला वरदान द्यायला तयार असाल तर आमच्या पोटाला गाठ बांधा. त्यांनी विचार केला, जर आमचं पोटच नसेल तर आम्हाला बाहेर जाण्याची गरज पडणार नाही आणि मोर आणि मोरनी आम्हाला खाऊ शकणार नाहीत. भगवान विष्णू म्हणतात, तथास्तु, आणि मुंग्यांच्या पोटाला गाठ बांधली जाते. आजही मुंग्यांच्या पोटाला गाठ आहे. यानंतर मुंगा आणि मुंगी भगवान विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, आमच्या पोटाला तर गाठ बांधली गेली, पण तरीही आम्हाला मोर आणि मोरणीपासून धोका आहे. ते अजूनही जमिनीवर आमच्या प्रतीक्षेत बसले आहेत. जसे ते आम्हाला पाहतील ते आम्हाला मारून टाकतील. भगवान विष्णू मोराला म्हणतात, हे मोर, तुम्ही मुंग्यांचा शिकार करणं बंद करा. यात मुंग्यांचा काहीही दोष नाही. दोषी राजा होता, कारण राजाने करावशास्त्राचं अध्ययन केलं होतं. त्यामुळे तो सर्व जीवजंतूंच्या भाषा समजण्यात सक्षम होता. त्यासोबतच तो त्यांचं रूपही बदलू शकत होता. राजा प्राणी आणि पक्ष्यांचं रूप धारण करून विचित्र वर्तन करायचा. जेव्हा प्राणी आणि पक्षी गर्भधारणा करायचे तेव्हा तो त्यांना सोडून माणूस बनायचा आणि त्यांच्यावर जोरजोराने हसायचा. याच मूर्खपणामुळे आणि पापामुळे तो राजा आज दगडाचा बनला आहे. मोर म्हणतो, हे प्रभू, त्यांच्या पत्नीचा, त्यांच्या राणीचा काय दोष आहे? श्री हरी विष्णू म्हणतात, त्यांची पत्नीही त्यांच्या या पापात भागीदार आहे, कारण जर त्यांच्या पत्नीने त्यांना थांबवलं असतं तर ते इतकं मोठं पाप केलं नसतं. यासाठीच त्यांची राणीही या पापाची भागीदार आहे आणि आज तीही दगडाची बनली आहे. श्री हरी विष्णूंच्या समजावण्यानंतर मोर त्यांना विचारतो, हे प्रभू, पण जर ही गोष्ट आम्ही कुणाला सांगितली जी राणीने आम्हाला सांगितली होती, तर काय आम्ही दगडाचे होऊ? श्री हरी विष्णू म्हणतात, तुमचं हे श्राप आता संपलं आहे. तुम्ही कुणाला ही गोष्ट सांगितली तरी काही फरक पडणार नाही. आता तुम्ही कुणालाही ही गोष्ट सांगू शकता. तुमच्यावरचं संकट टळलं आहे. मोर आणि मोरनी खूप आनंदित होतात. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. श्री हरी विष्णू अंतर्ध्यान होतात आणि निघून जातात. तिकडे मोर आणि मोरनीच्या आनंदाला सीमा उरत नाही. जर कोणत्याही प्राणी किंवा पशुला आनंद झाला तर तो नाचू लागतो, झुमू लागतो. हाच प्रकार मोरासोबत घडतो. जेव्हा मोराला कळतं की त्याच्या डोक्यावरचं संकट टळलं आहे, तेव्हा तो जोरजोराने आनंदाने नाचू लागतो. त्याच्या आनंदाला सीमा उरत नव्हती. तो आनंदाने वेड्यासारखा वागत होता. मग जेव्हा मोर आनंदाने आपल्या पायांकडे पाहतो तेव्हा त्याला दिसतं की त्याचे पाय फाटलेले आणि कुरूप झालेले आहेत. मोर आपल्या पायांकडे पाहून रडू लागतो. मोर विचार करतो, पूर्वी माझे पाय किती सुंदर होते, पण आता ते इतके फाटलेले आणि घाणेरडे कसे झाले? माझं संपूर्ण शरीर सुंदर आहे, पण माझे पाय इतके फाटलेले आणि कुरूप का आहेत? मोराच्या पाय फाटण्याचं कारण म्हणजे मुंग्या खाणं होतं, कारण त्याने आणि मोरनीने खूप साऱ्या मुंग्या मारून खाल्ल्या होत्या. याच कारणाने त्यांच्या पायांना तडे गेले होते. आजही जर एखाद्या माणसाने मुंगी खाल्ली तर त्याच्या शरीरावर छोटे छोटे पुरळ उठतात. जर तुम्ही जास्त प्रमाणात मुंग्या खाल्ल्या तर तुमचं शरीरही तडायला सुरुवात करेल. साप का केंचुली सोडतो? कारण साप मुंग्या खातो आणि त्यामुळे त्याचं शरीर तडतं आणि वेगळं होतं. याच कारणाने मोराचे पाय तडले होते आणि कुरूप झाले होते. मोर आपले पाय पाहून जोरजोराने रडू लागतो. मोरनी मोराला धीर देते आणि म्हणते, जे झालं ते झालं, आता रडून काय होईल? पण मोर नाचतच राहतो आणि जोरजोराने रडतो. त्याच्या डोळ्यांतून अश्रूंचा प्रवाह वाहत असतो. मोरनी मोराला धीर देते आणि त्याच्या अश्रूंना जमिनीवर पडण्यापासून थांबवायचा प्रयत्न करते, पण ते तिला थांबवता येत नाहीत. मोरनीचे हात नाहीत, पण ती आपल्या चोचीने एक एक अश्रू उचलून आपल्या तोंडात ठेवायचा प्रयत्न करते. पण ती किती अश्रू तोंडात ठेवणार? ते थेट मोरनीच्या पोटात जातात. या प्रकारे प्रत्येक वेळी मोरनी मोराच्या अश्रूंना थांबवायचा प्रयत्न करते. मोर नाचतो आणि जोरजोराने रडतो. मोराचे अश्रू आणि मोरनीचं प्रेम पाहून भगवान श्री हरी पुन्हा प्रकट होतात. भगवान विष्णू मोरनीला आशीर्वाद देतात आणि म्हणतात, तुझं प्रेम असंच कायम राहो. भगवान श्री हरी म्हणतात, आता ह्याला आशीर्वाद म्हणा किंवा श्राप, पण यामुळे मोर कधीही संबंध ठेवू शकणार नाही. जेव्हा मोर नाचतो तेव्हा त्याच्या डोळ्यांतून अश्रू पडतात आणि त्या अश्रूंना मोरनी टिपते. याच अश्रूंमुळे मोरनी गर्भवती होते. भगवान श्री हरी मोर आणि मोरनीला आशीर्वाद देतात आणि म्हणतात, तुमची भक्ती धन्य आहे. एक वेळ अशी येईल जेव्हा तुमच्या पंखांना मुकुट बनवून धारण केलं जाईल. म्हणूनच जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वीवर येतात तेव्हा ते मोराचा पिसारा आपल्या मुकुटात धारण करतात. मित्रांनो, आजसाठी एवढंच. जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्णा लिहा.
तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री कृष्ण, जय श्री राम, जय श्री हनुमान, जय माता लक्ष्मी.